शिवजयंतीपूर्वी अफजल खान वधाचे शिल्प बसवा, शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनाच्या कार्यकर्त्यांची मागणी. प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी शिवजयंतीपूर्वी अफजल खान वधाचे शिल्प बसवण्याची मागणी शिवप्रताप भूमी मुक्ती कार्यकर्त्यांनी आंदोलनाच्या प्रशासनाकडे केली आहे. दरम्यान, शिवप्रताप दिनी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अफजल खान वधाच्या शिल्पाचे बॅनर फडकावून घोषणाबाजी केली. यानंतर एका शिष्टमंडळाने अफजल खान वधाचे शिल्प ज्या ठिकाणी उभारणार आहेत त्या ठिकाणी कामाची पाहणी केली. अफजल खान आणि सय्यद बंडा यांच्या थडग्यासमोर शिवप्रतापाचे भव्य शिल्प उभे करावे, जेणेकरून भविष्यामध्ये पुन्हा अफजल खानाच्या उदात्तीकरण होणार नाही. त्याचबरोबर हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये अफजल खान वधाचा शिवप्रतापाचा इतिहास लिहावा. तसेच या परिसरामध्ये नामकरण आणि श्री शिवप्रताप भूमी असे करावे, अशी मागणी करण्यात आली आहे. याची दखल घेत सरकारकडून शिवप्रताप शिल्पाचे काम सुरू आहे. हे स्मारक पूर्णपणे बनवून तयार झाले असून चौथऱ्याच्या कामाचे रेखांकनही झाले आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण करून शिवजयंतीपूर्वी हे शिल्प बसवण्याची मागणी पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनाचे निमंत्रक नितीन शिंदे, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, संजय जाधव, राजू जाधव, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, पैलवान प्रदीप निकम, श्रीधर मिस्त्री यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
थडग्याभोवती जे अतिक्रमण झालं होतं ते अतिक्रमण काढण्यासाठी आम्हाला 21 वर्ष लढा द्यावा लागला.
शाहीर शरद यादव
10 नोव्हेंबर 2022ला राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं या बेकायदेशीर अफजल खानच्या दर्ग्यावर बुलडोजर फिरवला आणि तो दर्गा जमीनदोस्त केला आणि त्यानंतर जो शिवप्रताप दिन प्रतापगडावर झाला, त्या शिवप्रताप दिनाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा आले होते.
यांचा शाहिरी पोवाडा या ठिकाणी होता. शरद नाव घेतल्यावर मी थोडं थांबलो होतो, मग सांगतो कोण कसं कसं बघतोय माझ्याकडे, तर काय हरकत नाही. आता आपला कार्यक्रम सुरू झालाय, त्यामुळे आपल्या कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवून स्वागत करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी.
त्यांच्याकडे आम्ही मागणी केली, भविष्यात पुन्हा त्याचं उदात्तीकरण व्हायचं नसेल तर त्या ठिकाणी अफजल खान वधाचं शिल्प उभा करून हिंदी,
वा.
हवेत झेपवायचं असेल मध्ये तितके बळ असायला हवं.
इंग्लिश, मराठीमध्ये इतिहास लिहावा आणि त्या परिसराचं नामकरण शिवप्रताप भूमी करावं.
खोल दरीमध्ये उतरायचं असेल तर मावळ्यांसारखं धाडस हवं आणि आपल्या स्वतःला स्वतःचं सुराज्य तयार करायचं असेल तर आपल्या शिवबासारखं काळीज हवं, आपल्या शिवबासारखं काळीज हवं.
तातडीनं दखल घेतली आणि मंगल प्रभात लोढांनी त्याच्या निविदा काढल्या. अफजल खान वधाचा पुतळा तयार झालेला आहे, चौथऱ्याचं काम सुरू आहे. 19 फेब्रुवारी 2025 ला
नागेवाडी शाळा तालुका वाई यांचे वतीने या ठिकाणी एक पोवाडा सादर होतोय.
शिवजयंती आहे. त्या दिवशी त्या अफजल खान वधाचा पुतळा त्या ठिकाणी उभा करा अशी मागणी शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलन आणि हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं करतोय.
हा वीरश्री या ठिकाणी बडा 2 तास आपण निर्माण केला.
परंतु त्यानंतर एक घडलेली अत्यंत संतापजनक घटना, त्याच्यापासून काही अंतरावर पुन्हा एक अतिक्रमण तयार झालेलं आहे.
अशाच कलाकारांमुळं या ठिकाणी या कार्यक्रमाची रंगत वाढली आणि आदरणीय सरांना माझी विनंती, अतिविलंब न करता आपण सादरीकरणाला सुरुवात करावी.
ते अतिक्रमण सुद्धा जमीनदोस्त करावं.
हॅलो हॅलो, आजूबाजूला उपस्थित सर्व शिवभक्तांना विनंती आहे की आपण
हा शिवप्रताप दिन तो साजरा होतोय, तो आमच्या लढ्यामुळे साजरा होतोय, परंतु यंदाच्या वर्षी तो भगवा ध्वज त्या ठिकाणी बदललेला नाही, रंगरंगोटी केलेली नाही, भगवे झेंडे लावलेले नाहीत, विद्युत रोषणाई केलेली नाही. ज्या अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणा केला त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा
आजूबाजूला जे शिवभक्त विद्यार्थी
सर्वांना विनंती आहे
पद्धतीची मागणी या ठिकाणी करतो आणि सर्व शिवभक्तांना शिवप्रताप दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.